आप देख रहे K1 news Maharashtra Jintur. Jintur Selu विधानसभा निवडणूक काही दिवसांवर आली असता तालुक्यात तिरंगी लढत होणार आहे असल्याची पाहावयास मिळत आहे. भारतीय जनता पक्षाचे परभणी जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण बुधवंत यांनी आज वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करत भाजपाला मोठा धक्का दिला. लक्ष्मण बुधवंत यांनी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सुरेश नागरे यांच्या हस्ते वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला. यावेळी अमृता नागरे यांची उपस्थिती होती. यावेळी पक्षाचा रुमाल घालून पक्षात सुरेश नागरे यांनी स्वागत केले. या पक्ष प्रवेशामुळे भाजपाला जिंतूर तालुक्यात मोठे खिंडार पडले आहे. विद्यमान आमदार यांना मोठा धक्का बसणार असल्याचे बोलले जाते. K1 news Maharashtra, बाबा राज के साथ जिंतूर.
नेमकं कारण काय? काँग्रेस म्हणजे पहिले भाजपचे तालुका अध्यक्ष होतात आपण, नंतर जिल्हा उपाध्यक्ष पदावर गेला आणि आता जिल्हा उपाध्यक्ष पदावरून डायरेक्ट वंचितमध्ये प्रवेश केला, याचं नेमकं कारण सांगा.
मी भारतीय जनता पार्टीचा सध्याचा जिल्हा उपाध्यक्ष होतो. या अगोदर 6 महिन्यापूर्वी मी भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष होतो. परंतु या सध्याच्या राजकीय परिस्थितीचं समीकरण बघत असताना जो काही महाराष्ट्रामध्ये म्हणण्यापेक्षा मराठवाड्यामध्ये जो वाद सुरू आहे त्या वादाचं रूपांतर जिंतूर विधानसभेमध्ये झालं. मागच्या वेळेस आपण लोकसभेमध्ये देखील ते बघितलं आणि ही सर्व बघत असताना आणि नागरे फॅमिलीचं माझं ऋणानुबंध संबंध आहे. मी 5 वर्षाच्या पूर्वी 20 वर्ष 1998 ते 2019 पर्यंत नागरे फॅमिलीतच राहिलेलो आहे. आजही एक फॅमिलीचं प्रेम आणि कुठेतरी एक आधार लागतो या सगळ्या गोष्टीचा विचार करून मी आज वंचित बहुजन आघाडीमध्ये आणि सुरेश नागरे यांच्या नेतृत्वामध्ये आज प्रवेश केलेला आहे.
आपल्या या प्रवेशामुळं समाजातील जी आपण निर्माण केलेली भगवान बाबा युवक प्रतिष्ठान संघटना जी काही आहे ती संघटना पूर्णपणे आपल्यासोबत येईल का?
मुळातच ही संघटना ह्या तत्वावर तयार झालेली आहे की ही संघटना समाजाचंच काम करते. या अगोदर देखील ही संघटना 2007 पासून समाजाचं काम करत असताना याच वेळेस अशी आम्हाला गरज पडली, कारण 1999 ते 2004 नागरे साहेब आमदार होते, त्याच्यानंतर समाजाचा कुठलाच उमेदवार या ठिकाणी उभा राहिला नाही आणि त्यामुळे संघटनेला कधी
आज लक्ष्मण भाऊ बुधवंत यांनी जाहीर प्रवेश घेतला वंचित बहुजन आघाडीमध्ये. आपल्याकडे ह्याचा प्रचंड आनंद मला नक्कीच होतोय.
फक्त माझी इच्छा खरं भाऊबीजीच्या दिवशीच होती की माझ्या भावानी इकडे माझ्याकडे आमच्याकडे परत ह्या परिवारामध्ये एक राजकीय पद्धतीने सामील व्हावं.
क्या
पण मला असं कधीच वाटलं नाही की माझे बंधू, माझे मोठे भाऊ लक्ष्मण दादा आमच्यासोबत नव्हते. राजकारणाच्या गोष्टी असतील आपापल्या जाग्यावरती, पण आमचं नातं नेहमीच घनिष्ठ होतं आणि मी ते दिवस बिलकुल नाही विसरू शकत. जेव्हा आमचं लग्न झालं होतं तेव्हा पण पहिल्यांदा पूर्ण जिंतूर तालुक्यामध्ये मी कुठे जेवायला गेले असेल घरी तर लक्ष्मण भाऊंच्या घरी गेले होते मी आणि माझं एकदम जोरात त्यांनी स्वागत केला होता जयाताईंनी आणि लक्ष्मण भाऊंनी.
क्या
सो आमचं नातं खूप जुनं आहे आणि अशी नाती कधीच तुटू शकत नाही राजकारणामुळे किंवा कोणत्याही पक्षामुळे आपण जे म्हणतो किंवा आता वारसा, जसं माझ्या रक्तामध्ये मी असं म्हणेल की मी लहान होते लग्नाच्या आधी माझा आजोळ होता नाथरा आहे परळी वैजनाथ, आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे माझे मामा होते, पंकजाताई माझी बहीण आहे. तर भाजप हे मी लहानपणी पाहिलंय, लग्नानंतर पूर्णपणे काँग्रेसकडे आणि आता भैयासोबत सुरेश भैया नागरेंसोबत आता आम्ही वंचितमध्ये आहे. आम्ही सर्वजण एक परिवार आहोत. तर सर्वप्रथम मी हेच म्हणेल की राजकारणामध्ये सर्वात गोष्ट महत्त्वाची असते ती म्हणजे प्रेम. आणि जेव्हा प्रेम असतं ते कधीच जरी थोडंसं इकडे तिकडे गेलं तरी ते शेवटी वेळेवर एकत्रच येतं. जसं आता आज आपले बंधू, आपले प्रत्येक जण जे पण प्रेम करतात भैयांवरती आणि लक्ष्मण भाऊंवरती, ते आता आपण सर्वजण एकत्र आलो आहोत. तर ताकद नक्कीच वाढली आहे. इमोशनल ताकद आपण म्हणतो ती तर माझी आणि सुरेश भैयांची जास्त वाढली आहे आणि बाकीची तर ताकद आहेच आपली, सर्वजण आता आपल्यासोबत आहेत. तर मला खूप आनंद आहे, आज खूप मोठा दिवस झाला असं मी म्हणेन. सर्वप्रथम मी हे म्हणेल की सर्वांचं खूप प्रेम आहे सुरेश भैयातर्फे आणि एक विश्वास आहे की ते इथे खूप चांगले नेते म्हणून ह्या तालुक्याला ते सिद्ध करू शकतात स्वतःला आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते म्हणून तर ते नक्कीच इथे सक्षम आहेत असं मला वाटतं. त्यामुळे सर्वजणांना आता एक विश्वास आलाय की बदलाव नक्कीच जिंतूर तालुक्यामध्ये होणार आहे आणि विजय आपला निश्चित आहे असं मला पण वाटायला लागलेलं आहे.
आपल्याकडं लक्ष्मण दादासारखा ओबीसीचा मोठा नेता आलेला आहे. आता यानंतर देखील अजून कोणते नेते मंडळी काही पक्षप्रवेश सोहळा होणार आहे का?
तर ह्याच्या पुढची काही प्लॅनिंग असेल तर मी म्हणेल ह्या सर्वांचीच असेल, त्यात मला काही माहीत नाही. मी सध्या तरी माझ्या रोज सकाळ संध्याकाळ माझ्या माता भगिनींना भेटते, पूर्ण मी दौरे माझे करत असते सकाळ संध्याकाळ गावांमध्ये, तंडी वस्ती सगळीकडे, आणि त्यांच्या हालचाली मी विचारत असते, काय दुःख आहे सगळीकडे, किती अडीअडचणी आहेत आणि ते खरंच आहेत, ही सत्य घटना आहे.
की आपल्या तालुक्यामध्ये काहीच विकास झालेला नाहीये. तर त्याच गोष्टींमध्ये मी सध्या गुंतलेली आहे की कशा प्रकारे आपल्याला आणखीन जास्त रोजगार किंवा आणखीन जास्त विकास आपण करू शकतो. तर तेच सध्या माझ्या डोक्यात आहे. माझ्या बहिणी महिलांना मी कसं सक्षम करू शकते हे सगळ्या गोष्टी माझ्या डोक्यात आहे. पुढची प्लॅनिंग काय आहे नेत्यांबद्दल हे सुरेश भैया नागरे आणि इतर सर्वजण आणि लक्ष्मण भाऊ वगैरे अशा माझ्या बंधूंवरतीच असेल.
तर जनतेला काय आवाहन करू इच्छिता?
मी जनतेला एवढंच आवाहन करू इच्छिते की आता सर्वजण एकत्र आलेले आहेत. आमची ही जी लढाई आहे ही फक्त माझी आजी विरुद्धच आहे आणि ह्या तालुक्यामध्ये विकास घडवायची खूप गरज आहे काळाची. इथे काहीच विकास नाही आहे. तर मी सर्व जनताला आवाहन करेल की जशी जशी संधी वारंवार त्या परिवाराला दिली गेली तशी एक संधी आता सुरेश भैया नागरेंना सर्वांनी नक्कीच देऊन पाहावं, स्वतःसाठी म्हणून आणि येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी म्हणून ही संधी सुरेश भैया नागरेंना आणि आम्हा सर्वांना आणि वंचित बहुजन आघाडीला द्या.